विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून 2 दिवस मॅरेथॉन बैठका घेतल्या जातील. येत्या 23 आणि 24 सप्टेंबरला मुंबईमध्ये भाजपकडून मॅरेथॉन बैठकांचं आयोजन केलं गेलंय. भाजपा कोर कमिटी आणि निवडणूक समितीचे सदस्य या बैठकांना उपस्थित असतील आणि बैठकीत उमेदवारांच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब होणार आहे असं कळतंय. पितृपक्षानंतर भाजपा पहिल्या 50 उमेदवारांची नावं घोषित करणार आहे अशी माहिती सुद्धा हाती येते. प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून तपशील घेऊयात. पंकज, कोण कोण नेमके नेते या बैठकीला उपस्थित असतील आणि यादी नेमकी कधी समोर येईल?
23 आणि 24 सप्टेंबरला या मॅरेथॉन बैठका होणार आहेत. या बैठकांमध्ये भाजपाचे जे महाराष्ट्राचे निरीक्षक आहेत ते, कोर कमिटीचे सगळे सदस्य, प्रमुख नेते हे उपस्थित असतील. याच्यामध्ये नक्की ज्या सगळ्यात आधी भाजपाच्या क्लिअर जागा आहेत त्या जागांवरती कुठलाही वाद नाही किंवा त्या जागांवरती इतर मित्रपक्षाचा दावा नाही, अशा क्लिअर 50 जागा ज्या आहेत त्या डिक्लेअर केल्या जाण्याची शक्यता आहे. पितृपक्ष संपेल, 15 दिवस संपतील, त्याच्यानंतर या जागा डिक्लेअर करतील, जाहीर करतील. मात्र या त्याच्यामध्ये सर्व जागांवरती मंथन केलं जाईल. त्याच्यानंतर त्या सगळ्या उपसमित्या नेमल्या आहेत, प्रचार समिती असेल, निवडणूक आयोग समन्वय समिती असेल, या सगळ्या समितीची सुद्धा बैठक. त्याच्यानंतर कोर कमिटी अंतिम जागा ज्या आहे 50, त्या म्हणजे त्याची पहिली यादी ते जाहीर करतील. या पुन्हा एकदा सांगतो की ह्या जागा, ज्या 50 जागा असतील त्यावरती कुठलाही वाद नाही, कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये कोणाचा दावा नाही. या जागा क्लिअर कट भाजपाच्या असतील, अशा जागांची घोषणा, तिकडच्या उमेदवारांची घोषणा ही केली जाईल.
जी पंकज, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.